गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला आमच्या आत्या नेमकं काय करायच्यात आज नवीन? चला
नवीन चकुल्या करणार आहे मला आवडी.
तर तुम्हाला आज नुसता आमच्या आत्याचाच व्हिडिओ दाखवणार आहे.
बर बर माझंच दाखव.
काय हा तुमचाच नुसता. तर काय करायचं चाललंय?
हो का आता अं, काय तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मटकीची डाळ आणि ती असं अं, रवीने असं हलवून घेतलं आणि नंतर आता खोबरं, मसाला, अं, लसूण आणि काय जिरी सगळं असतंच की आपलं. आणि मग आता तशी आमटी करणार, परत मग चकुल्या करणार आवडीची
चकुल्या म्हणजे तुम्ही म्हणता कसल्या, तर ते ही गव्हाच्या पिठाचं कोण कोण गूळ टाकून पण करतात, पण आमच्या आत्या वरणातल्या करतात.
गव्हाच्या पिठाच्या वरणातल्या करायच्या मस्तपैकी लागतात.
तर सकाळ सकाळ तुम्ही म्हणता काय बेत, तर केले पोरांना आवडतं म्हणून, आणि पोरं घरी येते आज.
आज रविवार आहे, हा, पोरं घरी इथं, मग कसं असतं थोडं पोरांना काहीतरी वाईट बिजी थोडं अं, चांगलं चुंगलं करून घालायचं रविवारचं.
सगळ्या डाळी मिक्स केल्या त्या, दोन चार चार डाळी चार डाळी मिक्स करून आमटी केली आहे.
हा
तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
शिपी आमटी सारखी होती.
म्हणजे त्याला फक्त लसूण, को कोथिंबीर, कढीपत्ता, जिरी, मोहरी, हळद,
शेंगदा शेंगदाणा टाकायचं नाही.
काय नाही जसं टाकायचं. आणि नुसत्या सगळ्या डाळी शिजवून फोडणी टाकायची, आपण वरण कसं करतो तसं.
हा हो का आता फोडणी टाकली, झाली आमटी मस्तपैकी.
हां
बस की एवढीच.
थोडं बता.
हा
हां आमटी झाली आता. ह्याच्यात चकुल्या करायच्यात ह्या कडे कुकरमध्ये. डाळ शिजवली, त्याला पण त्याचं पण सामान सगळं काढले. हो का
इकडं काढलं होतं हे असं पाणी ओतायचं.
उकळीत कुटायचं. आमचा मिक्सरचा झालाय घोटाळा, त्याच्यामुळं आम्हाला हे मस्तपैकी उकळीत कुटावं लागतंय.
हम्म.
बाहेर पावसाचं वातावरण झालंय, पाऊस यायला पाहिजे.
अयो पाऊस आल्याचं सोन्यानं पिवळं झालं मग तर.
आम्ही लय रानात काय काय टाकलंय, पण आता पावसाची वाट बघतोय. मस्त पाऊस झालाय पण आणखी यावा वाटतोय. होय पाऊस काय कोणाला नकोय का?
हम्म तेच. नाही नाही पाऊस तर पाहिजे.
नाही, ज्याला लय पाऊस आहे त्याला नको वाटतो, पण आपल्याला काय किती पाऊस आला तरी काय नको वाटत नाही,
नाही नाही पाऊस तर पाहिजे फार महत्वाचा.
हाय का नाही?
तो का असं ताक हलवल्या हलवायचं म्हणजे डाळी काय एक जीव होती.
अहो बाया मिक्सरमध्ये घालतात, मिक्सरमध्ये घातलं की
हा मिक्सर मध्ये घातलेलं कसं असतं ते बारदेशीर ना, ते आपल्या हाताची मेहनत आहे.
हो हाताची मेहनत आहे.
कसं असतं ना हो आता असं केलं का ना सगळं एक जीव होतो त्याचा.
त्याला तर टाकायचं नाही फोडणीला.
आणि कुणाची रवी या
<laughs> रवी लय
आई साहेबांनी दिलेली माझ्या, तुमच्या आईन्या तुमच्या आईन्या.
हम्म ते हे करायला. पण आता गाई आल्याशिवाय काय नाही. आता येईन एक गाई अजून, एवढा महिना टायमिंग आहे गाईला.
हम्म
गाई आल्या मग आहे तूप, दूध, दही आम्ही सगळं घरीच करतो. तुम्हाला तर माहिती आहे, पहिल्यापासून तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आलाय की.
हा
पण आता एक आता गाई गाभणी असल्यामुळं अडचण आहे. तर कसा वाटला तुम्हाला ही व्हिडिओ?
आपला कसं असतं साधा सोपा आणि बघत राहा आणि एवढं करा.
<laughs> काय करा
कमेंट बी कसं असतं चांगल्या करा बरं का हो, आपण सगळी चांगली माणसं.
नाही आपल्याला नाही कमेंट कुणीच वाईट करत नाही आता.
हा आणि कसं असतं सगळी आपण चांगली माणसं, चांगल्या केल्या तरी चांगलंच आणि वाईट केलं तरी चांगलंच मानणार आहे आम्ही तुम्हाला, कारण तुम्ही सगळे आपलंच आहे ना.
<laughs> फॅमिली आपली ती पाहुण्यांसारखी ती सगळी आता फॅमिली झाली की
हा कसं असतं आपलीच फॅमिली ना सगळी, जेवढी युट्यूबवर आहेत तेवढी आपलीच फॅमिली ना.
युट्यूब फॅमिली.
त्यांना कसं म्हणजे उलट आम्हाला आनंद वाटतो सगळ्या माणसाचा, नवाल वाटतं एवढी आपल्याला हे करते ती. वाईट देत जाऊ नका, लय वाईट वाटतं मग मला.
नाही काय असू द्या, असते चार दोन त्यांचं नसं ध्यानात द्यायचं तर.
हा ते बी आपलीच आहेत की वाईट देणारे आपलीच आहेत, पण कसं असतं त्यांना वाईट राग येतो एखाद्या बारी, चूक हुक असते ना, त्याच्यामुळे ती रागावते ती.
हम्म ती नवीन काय पाहिजे आता, नवीन कुठं गेलो नाही तर असू द्या, त्या आता दुसरी ना कुठं जात नाही हो आम्ही सारखं, त्यामुळे कुठलं नवीन कुठलं नवीन व्हिडिओ दाखवायचं, जे आहे तीच आपलं जसं आहे तसं.
आहो आमचं कसं असतं साधं आम्हाला सासूराला घरीच घरीच घरीच. आणि कुठं जाता रोज उठून, आपलं घर ती आपलं घरच कुठे.
कुठं जायचं, घरचंच काम करून करून नको झालं, कुठं जायचं.
आणि परपंचाशिवाय मागं लागलाय ना आपल्या.
<laughs>
दोन पोट मागितली होती माणसाने, एक गेलता भरायला पोट, दोन मागाय देवाकडे, देव म्हणला एकच भरून सांगाय मला, ते अजून जातोय माणूस सांगायला,
हो माणूस जाईन आता.
ती फार कवा त्याचं नीट वाकड झालं तरी सांगायला गेला नाही. तसं आपलं काम आहे या, काय करायचं असून द्या.
हम्म. असू द्या सर, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
शुभ सकाळ.